कर्नाटकातील नेहा हिरेमठ या युवतीच्या हत्येचा निषेध करण्यासाठी सोलापूर शहरात शुक्रवारी 3 मे रोजी सायंकाळी 5 वाजता हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे.
कर्नाटकात नुकत्याच झालेल्या नेहा हिरेमठ या विद्यार्थिनीच्या हत्या प्रकरणातला आरोपी फैयाजनं हत्येची कबुली दिली आहे. हुबळीमधल्या एका कॉलेजच्या कॅम्पसमध्ये 23 वर्षीय नेहा हिरेमठ या विद्यार्थिनीची क्रूर हत्या करण्यात आली होती. नेहानं आपल्याशी बोलायला नकार दिल्यामुळं तिच्यावर चाकूनं 10 वेळा वार करून तिची हत्या केल्याची कबुली फैयाजनं दिली. आरोपी फैयाजाला अटक करून धारवाड जिल्ह्याच्या सेंट्रल जेलमध्ये सध्या ठेवण्यात आला आहे. एक आठवडा आधी कॉलेजमध्ये जाऊन नेहाशी बोलण्याचा त्यानं प्रयत्न केला होता, मात्र तिनं टाळाटाळ केली आणि तिथून ती निघून गेली. 18 एप्रिलला ती परीक्षेसाठी BVB कॉलेजमध्ये आली होती. परीक्षा संपल्यानंतर ती वर्गातून बाहेर आल्यावर त्यानं पुन्हा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र तिनं बोलण्यास नकार दिला. त्यामुळं राग येऊन तिच्यावर चाकूनं 10 वार केले. राग आल्यामुळं स्वतःवर नियंत्रण राहिलं नाही, असंही फैयाजनं सांगितलं. सध्या देशभरात चाललेलं वातावरण बघता जिहादी प्रवृत्ती मुळापासून संपवण्याची मुख्य गरज आहे. ही लढाई जिहादी वृत्तीच्या समाजकंटकांनी हिंदू भगिनींसोबत सुरू केली आहे. म्हणूनच सतर्क होण्यासाठी सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी संघटित होऊन या लव जिहादच्या लढाईचा सामना करण्याची गरज आहे. नेहाला न्याय मिळवून देण्यासाठी 3 मे रोजी सायंकाळी 5 वाजता सोलापुरात बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिरापासून हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात येणार असून हा मोर्चा उत्तर कसबा, बाळीवेस, चौपाड, नवी पेठ, लकी चौक मार्गे 4 हुतात्मा पुतळा चौकात गेल्यानंतर मोर्चाची सांगता केली जाणार आहे. या मोर्चात श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी आणि नीलकंठ शिवाचार्य महास्वामीजी यांचा प्रमुख सहभाग राहणार आहे. या मोर्चात सर्वांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि माता भगिनींच्या न्यायाच्या तसंच अस्तित्वाच्या लढाईसाठी या मोर्चाचा भाग बनावा, असं आवाहन सकल हिंदू समाजाचे समन्वयक तथा ओम साई प्रतिष्ठानचे महाराष्ट्र अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी केलं आहे.
मी शिवराज गायकवाड, समन्वयक सकल हिंदू समाज, अध्यक्ष ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, कर्नाटक हुबळी इथे हिंदू बहिणी नेहा हिरेमठ याच्यावर जे प्राणघातक हल्ला झाला, ते नरधमाला भर चौकात फाशी होण्यासाठी, अनेक कित्येक माझ्या बहिणींना न्याय मिळण्यासाठी आणि येणाऱ्या काळात हिंदू एकजूट करण्यासाठी हा सकल हिंदू समाजच्या वतीने मोर्चा काढण्यात आला आहे. एक पीडित बंधू साथीला लाखो हिंदू. मी येतो, तुम्ही पण या. 3 मे सायंकाळी 5 वाजता मल्लिकार्जुन मंदिर ते चार पुतळा इथून मोर्चा निघणार आहे. मोर्चाचं रूपांतर सभेत होणार आहे.